AMRAVATI जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा दर्यापूर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती व दर्यापूर वासियांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. बळवंत वानखडे यांचा दर्यापूर विधानसभा मतदारसंघ असून तेथून ते आमदार म्हणून राहिले होते. तर आता आमदारकीनंतर खासदारपदी बळवंत वानखडे विजयी झाल्यानंतर त्यांचा हा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर देखील उपस्थित होत्या. तर यावेळी जाहीररित्या बळवंत वानखडे यांनी मतदारांचे आभार मानले.
कुठेतरी जायचं म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये, म्हणजे MIDCमध्ये कुठेतरी जायचं होतं. तिथे त्या रिक्षातली काही पोरं होती आणि बळवंतरावचा इंटरव्ह्यू झाला, मग माझा इंटरव्ह्यू सुरू होता आणि कॅमेऱ्यामध्ये
पाहण्यासाठी खासदार आले, नेते आले. मग काय बळवंतरावचं आम्ही बाजूलाच राहिलो. निवडणुकीच्या काळात हे भाषणात सांगत होतो. कारण माणूस पदावर बसल्या भारतात नाटक केले आणि अशा अशा खासदाराला, माजी खासदाराला तुम्ही लोकांना धूळचा. म्हणून आपल्यालाच आनंद नाही झाला. ज्या पद्धतीने हे लोक बोलत होते, ज्या पद्धतीने खालच्या पद्धतीनं खालच्या स्तरावर जाऊन हे लोक बोलत होते.
लढाई आमची सुरू झाली. ही निवडणूक सोपी नव्हती. केली तर निश्चितच धनशक्तीचा कुठं कुठं प्रभाव पडला असं आपल्याला जाणवेल. पण पुन्हा मी सांगतो की जनशक्तीनं ते हरवून टाकलं. तरी.